काका, आईने एक किलो शेंगदाणे सांगितले हो, घरी पाहुणे आले ते. आई म्हणे पगार झाल्यावर पैसे देऊन टाकेन.
उधार आणि आपल्या आधीच्या उधारीचं काय? ते पैसे ठेव आणि पुढचा किराणा घेऊन जाय.
काका, एवढ्या वेळेस जाण राव, घरी पाहुणे आले हो. आईचा पगार झाला का सगळे देऊन टाकेन तुमचे.
तुमचा दरवेळेच आहे. चल, एवढे वेळ जाय घेऊन आणि तेवढे पैसे ना लवकरात लवकर जमा कर. काय शेडले दिवसातून चमकले, काय देऊ तुम्हाला?
आपल्याला दोन किलो शेंगदाणे करा बरं, एकदम भारी मध्ये.
बर, आत्ता करतो.
तू बी घे रे.
ए, काका, मम्मी म्हणे मागच्या वेळेस शेंगदाणे खाऊ टाकते हो थोडे.
गौट नाही राव, गौट तर नाही.
ते तुला न्यायचं असलंच नाही, एक तर उधार नाही आता आणि आता पैसे लवकर देत नाही, त्याचे तर तुमचे नाटक करे.
उसवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही.